जीएसटीमध्ये सूट मिळावी म्हणून भाजप कार्यकर्त्यांनी लक्ष्मी रस्त्यावरील शगुन चौकात आयोजित केलेला होता आनंदोत्सव. पण पत्रकारांनी प्रश्न विचारतात हा आनंदोत्सव नसून जनतेशी संवाद साधण्यासाठी आलो असल्याचं केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सांगितलंय. परंतु मोठ्या प्रमाणामध्ये शगुन चौकामध्ये भाजप कार्यकर्त्यांची गर्दी झाल्यानं चोहोबाजूनं रस्त्यावरती मोठी वाहतूक कोंडी सुद्धा झालेली होती आणि ही वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी विश्रामबाग पोलीस स्टेशनचे पोलीस प्रयत्न सुद्धा करत होते. भाजपचे कार्यकर्ते सुद्धा मोठी वाहतूक कोंडी झाल्यानं ती दूर करण्यासाठी रस्त्यावरती उतरलेले होते. परंतु जवळपास तासभर पुणेकरांना या वाहतूक कोंडीचा त्रास सहन करावा लागलाय.
जय स्वदेशी, जय स्वदेशी. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे भारत माता की, भारत माता की. हॅलो, थोडस मागे सरका ताई, पांडे थोडस मागे या. गाड्या लावून द्या, चला चला, गाड्या लावून द्या. समोरची गर्दी जरा कमी करा, थोडं मागे सरका. संगमजी, थोडं मागे सरका, सरका मागे. महिला मोर्चा विनंती.